नमस्कार मित्रांनो आजकाल अगदी लहान मुलांपासून सर्वांमध्ये केसासंदर्भात समस्या केस गळणं वे अवेळी पांढरे होणं कोंडा वाढणं खुंटलेली आहेत फाटे फुटतायत या खूपच वाढलेल्या आहेत आणि बऱ्याच त्यासाठी बऱ्याचदा ट्रीटमेंट म्हणून बाहेरून तेल शॅम्पू बदलला जातो पण या समस्यांचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये विविध पोषक घटक आयन कॅल्शियम प्रोटीन्स विटॅमिन्स यांची कमतरता कारण केसांना पोषण मिळतं ते आपल्या आहारातूनच आहार योग्य असेल तर केसांचं आरोग्य चांगलं राहतं त्यांची वाढ देखील चांगली होते शास्त्रानुसार सुद्धा आपण खाल्लेल्या अन्नाच्या पचनातूनच शरीराचे धारण करणारे सप्तधातू रस रक्तमास मेध अस्थि मज्जा शुक्र यांची निर्मिती होते त्यातील पाचवा अस्थि धातू म्हणजे हाड ज्यांच्या आपले केस आणि नख तयार होत असतात त्यामुळे असेल व्यवस्थित झालं तरच आपले केस हे चांगले राहणार आहेत आणि त्यामुळेच बऱ्याच पेशंटची तक्रार असते की केसांसाठी आम्ही अनेक उपाय केले हे शॅम्पू वापरला ते तेल वापरलं किंवा या पिल्स खाल्ल्या त्या पिल्स खाल्ल्या पण केसांच्या समस्या काही कमी येत नाहीत त्यामुळेच आजच्या या भागामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केसांसाठी आहार नेमका कसा असावा केसांच्या समस्या होऊच नयेत किंवा असतील तरी मुळापासून त्या बऱ्या करण्यासाठी काय खावं काय टाळावं तसंच पाच सुपर फूड्स की केसांच्या वाढीसाठी ते मजबूत दाट निरोगी काळे भोर होण्यासाठी उपयुक्त असतील आपल्या सर्वांच्या घरामध्ये सहज उपलब्ध अगदी लहानांपासून सर्वच जण खाऊ शकतात तर ते पदार्थ कोणते आहेत कसे खायचे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा जेणेकरून पूर्ण माहिती तुम्हाला मिळेल आणि हो एक छोटीशी विनंती अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की लगेच त्याचं नोटिफिकेशन अगदी मोफतपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल सगळ्यात आधी काय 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 खाऊ खाऊ नये नये डूज अँड डोंट्स आपण म्हणतो तर आहेत केसांचे शत्रू कोणते आहेत तर यातील सगळ्यात पहिलं म्हणजे अति लोण आयुर्वेद शास्त्रानुसार जर का मीठ हे जास्त प्रमाणामध्ये शरीरात जात असेल त्यामध्ये म्हणजे वरून मीठ घेण्याची सवय असते लोणचं पापड किंवा नमकीन वेफर्स कुरकुरे सॉस तर यामध्ये मिठाचं प्रमाण खूप जास्त असतं असं शरीरामध्ये गेलं की त्यामुळे पित्त दोष वाढतो आपल्या केसांची मुळं जी आहेत ती कमकुवत होतात आणि सर्व मग समस्या ज्या आहेत त्या सुरू होतात ओपीडी मध्ये सुद्धा बरेच पेशंट अगदी नऊ दहा वर्षांची मुलं मुली सुद्धा ही केस पांढरी होत आहेत केस आहेत अशा समस्या असतात कारण म्हणजे त्यांच्या आहारातलं हे मिठाचं प्रमाण एवढं जरी तुम्ही कमी केलं तरी सुद्धा खूप फायदा होतो खूप फायदा दिसून येतो दुसरं महत्वाचं म्हणजे अति आंबट असे पदार्थ त्यामध्ये मगाशी सांगितलं तसंच लोणचं जास्त प्रमाणात सतत आंबवलेले पदार्थ खाण्यात येत असतील लिंबू सुद्धा बऱ्याच जणांना सूट होत नाही बरेच पेशंट असे असतात की सकाळी उपाशी बोटी कुठेतरी ऐकून वजन कमी करण्यासाठी वगैरे लिंबू पाणी प्यायला सुरुवात केली आणि केसांची गळती देखील वाढली तर अशा वेळेला आपलं शरीर आपल्याला काय सांगत आहे आपल्याला काय सूट होतय त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊन सर्व पदार्थ जे आहेत ते आहारामध्ये समाविष्ट करावेत तिसरं महत्वाचं म्हणजे अति तिखट मसाल्याचे पदार्थ सतत खाण्यामध्ये येत असतील तर जंक फूड स्पायसी चायनीज पदार्थ त्यासोबतच जर का कोल्ड्रिंक्स आहारामध्ये खात असाल त्यामध्ये कारण सी ओ टू असतं कार्बन डायऑक्साइड असतो तर तो आपल्याला पूर्ण शरीरासाठी घातक आहेच शिवाय केसांच्या मुळासाठी तर तो खूपच हानिकारक आहे असं सांगितलं जातं काय खावं तर आपले केस तयार होतात तर केराटीन नावाच्या प्रोटीन्स पासून त्यामुळे आपल्या आहारामध्ये सुद्धा प्रोटीन्स आयर्न कॅल्शियम ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स यांनी युक्त असा आहार आपला असला पाहिजे रोज, रोज ताजी फळं सीजनल आपल्याला जी सहज उपलब्ध होत आहेत ती फळं भाज्या आहारामध्ये रोज असल्या पाहिजेत डाळींचा समावेश रोजच्या रोज, रोज करणं तसेच हायड्रेशन मेंटेन करणं त्यासाठी तहान असेल शरीराला गरज असेल त्यानुसार भरपूर पाणी पिणं नारळ पाणी ताक यांचा समावेश करू शकता सुपरफूड्स कोणते आहेत तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे महत्वाचं म्हणजे तेल निघणाऱ्या बिया त्यामध्ये तीळ जवस बदाम शेंगदाणे सूर्यफुलाच्या बिया कारण बाहेरून तेलामध्ये म्हणजेच केसांच्या तेला वाढीसाठी पोषणासाठी तेल जसं आवश्यक असतं तसंच आपल्या आहारामधून सुद्धा आपण हे नैसर्गिक तेल जर खाल्लं तर नक्कीच केसांची वाढ चांगली होते मुळं त्यांची मजबूत होतात ते काळेभोर देखील राहतात यामध्ये सुद्धा तीळ आणि जवस हे थोडेसे उष्ण गुणाचे आहेत त्यामुळे जर का उन्हाळा आहे तुम्हाला खूप जास्त पित्त उष्णतेचा त्रास आहे तर थोडेसे कमी प्रमाणामध्येच खा आणि यातील कुठल्याही ज्या बिया आहेत तर त्या एक तर भिजवून किंवा मग भाजूनच आहारामध्ये घ्याव्यात म्हणजे मग त्या बाधित नाहीत बदाम रोज चार बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवून सकाळी उपाशी पोटी जर का खाल्ले तर खूप फायदा होतो तिळामध्ये तर भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं त्यामुळे जर का तीळ खाल्ले तर केसांची वाढ खूप फास्ट होते फक्त ते थोडस भाजून किंवा त्यासोबत एक गुळाचा खडा असं सलग एकवीस दिवस खा तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट या सोबतच अजून एक असा सुपरफूड आहे काळे मनुका बदामासोबत किंवा दहा ते बारा काळे मनुका भिजत घाला आणि सकाळी उपाशी पोटी ते चावून खा ज्यांना पित्ताचा त्रास आहे उष्णतेचा त्रास आहे किंवा आयनची कमतरता आहे पोट साफ होत नाही तर अशा सर्वांमध्ये त्याच्या सेवनाने खूप चांगला फायदा झालेला दिसतो दुसरा सुपरफूड म्हणजेच खारीक ही सुद्धा यामध्ये कॅल्शियम भरपूर असतं गुणाने थंड आहे त्यामुळे ज्यांना उष्णतेमुळे केसांच्या समस्या होत आहेत त्यांच्यावर तर अतिशय उपयुक्त आहे रात्री दोन किंवा तीन खारका भिजत घाला आणि सकाळी उपाशीपोटी त्या चावून खा नसतील तर तशाच तुम्ही कधीही दुपारी जेवणा अगोदर वगैरे खाऊ शकता किंवा त्याची पावडर घरच्या घरी बनवून ती दुधामध्ये टाकून त्यासोबत थोडीशी सुंठ पावडर देखील टाका जेणेकरून पचनही होईल तिसरा पदार्थ म्हणजे खोबरं मग ओलं किंवा सुक दोन्ही तुम्ही घेऊ शकता पित्त कमी करणं तसेच आयुर्वेदशास्त्रामध्ये केसांच्या वाढीसाठी अतिशय उपयुक्त केस म्हणून या खोबऱ्याचा उल्लेख केलेला आहे दक्षिण भारतामध्ये सुद्धा खोबऱ्याचा जास्तीत जास्त उपयोग केला जातो आणि त्यांचे सर्वांचे केस जे ते ते किती छान सुंदर असतात आपल्याला माहिती आहे आणि त्याची चटणी लाडू बनवून किंवा भाजीमध्ये रोजच्या त्याच प्रमाण वाढू शकता किंवा मग दुपारी जेवणा अगोदर एक एवढासा छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि त्यासोबत तेवढाच गुळ असं जर का व्यवस्थितपणे चावून खाल्लं तर त्यामुळे शरीरातील कॅल्शियम सुद्धा वाढतं आणि केसांसाठी सुद्धा ते अतिशय उपयुक्त आहे चौथ म्हणजे आवळा आवळा हा सुद्धा आयुर्वेदशास्त्रामध्ये केसांसाठी अतिशय हितकारक असा सांगितलेला आहे तसंच त्यामध्ये व्हिटॅमिन सी म्हणजे सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कोणत्या फळामध्ये असतं तर तो आवळा आहे लिंबामध्ये थोडंसं प्रमाण कमी असतं तसंच लिंबू हे केसांच्या आरोग्यासाठी तितकस चांगलं नाही परंतु आवळा हा अतिशय उत्कृष्टपणे काम करतो ज्यांना केस पिकण्याची समस्या कि केस आहे किंवा केस निस्तेज झालेले आहेत तर अशांनी तर आवर्जून सलग महिन्याभर वगैरे आवळ्याचा ताजा रस अर्धा ते एक कप सकाळी उपाशी पोटी घ्या त्यानंतर किमान अर्धा पाऊन तास दुसरं काही चहा कॉफी वगैरे घेऊ नका खूप चांगला फायदा होतो ताजा रस पिणं शक्य नसेल तर अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता आवळा मुरावळा याच सेवन आवर्जून करावं केस चमकदार होतात त्यांची मुळं जी आहेत ती खूप स्ट्रॉंग होतात त्याच्यामुळे आणि त्वचेला सुद्धा त्यामुळे चमक येते फक्त आवळा दुपारी खाणं टाळा कारण त्यामध्ये मिठाचं प्रमाण थोडस जास्त असतं पाचवा पदार्थ म्हणजेच कढीपत्ता हा पाचक सांगितलेला आहे यामध्ये बिटा केरोटीन प्रोटीन्स विटॅमिन्स भरपूर प्रमाणामध्ये असतात त्यामुळे फोडणीमध्ये आपण काही उपमा पोहे भाज्या किंवा खिचडी बनवतोय तर सर्वांमध्ये आवर्जून रोजच्या रोज, रोज कडीपत्त्याची पानं बारीक चिरून टाका म्हणजे मग ती कोणी बाहेर काढणार नाही आणि त्यांचं सेवन केलं गेलं जाईल याचे केसांसाठी फायदे पाहायचे असतील खूपच जास्त केस आहेत कॅल्शियम शरीरामध्ये कमी आहे सांधे वगैरे दुखतायत डोळ्यांची शक्ती कमी झालेली आहे तर अशा वेळेला अगदी जादूप्रमाणे हे काम करतं त्यासाठी काय करायचं आहे फक्त तीन ते चार ताजी कढीपत्त्याची पत्त्याची पानं व्यवस्थितपणे चावून खा त्याचा रस आणि चोथा दोन्हीही गिळायचं आहे वरून दोन फक्त पाणी प्या नंतर अर्धा तास काहीही खाऊ नका सलग एकवीस दिवस हा उपाय करा अगदी चौथ्या पाचव्या दिवसापासूनच तुम्हाला चांगले रिझल्ट येतील ते दिसून येतील अनेकांना या उपायाने फायदा झालेला आहे तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा कुठलेही अतिरिक्त पैसे आपल्याला खर्च करण्याची गरज नाही तर नक्की हे सर्व उपाय करून पहा तुमचे केस नेहमी मजबूत दाट निरोगी काळेभोर राहतीलच आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या जवळच्या व्यक्तीला शेअर करा कारण कुठल्याही औषधाशिवाय सर्वांना आरोग्य सौंदर्य प्राप्त व्हावं हाच माझा कायमचा प्रयत्न असतो तर व्हिडिओ नक्की शेअर करा तुम्हाला आवडला असेल तर काही प्रतिक्रिया शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा मला नक्की सांगा अजून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद